नाशिक शहरासह जिल्हाभरात मागील 3 दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे. सप्तशृंगी गड ते नांदुरी मार्गावर रविवारी सायंकाळी 7च्या सुमारास दरड कोसळली आहे. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये, मात्र यामुळे वाहतूक खोळंबली होती. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संदीप बेनके आणि त्यांच्या सहकारी, स्थानिक नागरिक तसेच आपत्ती व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. सप्तशृंगी गडावर रविवारमुळे भाविकांची मोठी वर्दळ होती. तसेच पाऊस देखील मोठ्या प्रमाणात होता. त्यातच जोरदार वारे देखील वाहत होते. काही भागात दाट धुक्यांमुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. सायंकाळी अचानक मोठी दरड कोसळली, त्यामुळे रस्त्याने जाणाऱ्या भाविकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यानंतर रस्त्यावर पडलेले दगड आणि मातीचा ढिगारा हटवण्याचं काम सुरू करण्यात आलंय. त्यामुळे वाहतूक सुरळीत झाली आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.